नमस्कार, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad 2day Marathi. मित्रांनो, दादरचं फुल मार्केट हे सर्वांना प्रचलित आहे. दादरचं फुल मार्केट जरी आपण पाहिलं जरी नसेल तरी अनेकांनी दादरचं सुप्रसिद्ध फुल मार्केट याविषयी अनेक चर्चा ऐकल्या असतील. दादरचं फुल मार्केट हे असं फुल मार्केट आहे जे मनाला भुरळ घालणारं फुल मार्केट आहे. या फुल मार्केटमध्ये गेल्यानंतर हजारो प्रकारची शृंगाराची फुलं असतील किंवा देवाच्या पूजेची फुलं असतील, सर्व प्रकारची फुलं आपल्याला या दादरच्या फुल मार्केटमध्ये पाहायला मिळतात. पहाटेच्या 3 वाजल्यापासून हे दादरचं फुल मार्केट सुरू होतं, ते रात्री 9 वाजेपर्यंत पुन्हा हे फुल मार्केट सुरू असतं. पहाटे पहाटे घाऊक विक्री सुरू असते, त्यानंतर किरकोळ विक्री जी ती पूर्ण दिवसभर इथे सुरू असते आणि किरकोळ विक्रीचे सुद्धा इथे फुलांचे रेट हे नगण्य असतात. अंदाजे 40 ते 50 रुपये किलोमध्ये आपल्याला कुठच्याही व्हरायटीची फुलं या दादरच्या फुल मार्केटमध्ये पाहायला मिळतात. त्याचबरोबर अतिशय ताजी फुलं ही या फुल मार्केटमध्ये मिळतात. गुलाब असेल, चंपा असेल, चमेली असेल, मोगरा असेल, गुलछडी असेल, लिली असेल, गुलाबाच्या अनेक व्हरायटी, मोगऱ्याच्या अनेक व्हरायटी, त्याचबरोबर चाफा यासारखी सुगंधी फुलं जी आहेत ती सतत या फुल मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर गणपतीच्या सीझनला आपल्याला जास्वंद सुद्धा या फुल मार्केटमध्ये विकत मिळते, तुळशी देखील या फुल मार्केटमध्ये विकत मिळतात. अतिशय सुंदर अशा कलाकृतीचे हार देखील या फुल मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. असं सुंदर असं हे दादरचं फुल मार्केट, जिथे गेल्यानंतर पाऊल निघत नाही या मार्केटमध्ये, इतकं सुंदर हे दादरचं फुल मार्केट आहे. आणि या दादरच्या फुल मार्केटच्या फुलांच्या व्यापाऱ्यांची जी संघटना आहे त्या संघटनेचं नाव आहे स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरे व्यापारी मंडळ असं या फुल मार्केटच्या व्यापारी मंडळाचं नाव आहे. त्याचबरोबर या व्यापारी मंडळाअंतर्गत शिवसह्याद्री सेवाभावी संस्था ही देखील एक संस्था चालवली जाते. आणि दरवर्षी ही जी फुल मार्केटमधली व्यापारी मंडळी आहेत ही खालापूर तालुक्यामध्ये किंवा कर्जत तालुक्यामध्ये पावसाळ्यामध्ये वर्षाविहार करण्यासाठी येतात. परंतु वर्षाविहार करणं हे फक्त किंवा मौज मजा करणं हे त्यांचं त्याच्या मागचं उद्दिष्ट नसतं. तर ही जी व्यापारी मंडळी आहेत दादरच्या फुल मार्केटची, ही दरवर्षी खालापूर तालुक्यामध्ये किंवा कर्जत तालुक्यामध्ये 200 ते 250 झाडं वृक्षारोपण करून जातात. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कर्जत खालापूर तालुक्यामध्ये जर वृक्ष वाढले तर आम्हाला मुंबईमध्ये पाणी पुरवठा म्हणजेच पाऊस व्यवस्थित पडेल आणि मुंबईला पाणी पुरवठा व्यवस्थित होईल, असा ह्याच्या मागचा त्यांचा उद्दिष्ट आहे आणि ते चांगला विचार त्यांचा या मागचा आहे. आणि त्याच उद्दिष्टाने ते दरवर्षी कर्जत आणि खालापूर तालुक्यामध्ये वृक्षारोपण करत असतात. आज दिनांक 26 जून रोजी देखील या व्यापारी मंडळाकडनं नेरळ ग्रामपंचायत हद्दीमध्ये 200 कडुलिंबाची झाडं लावण्यात आलेली आहेत. आपण ते वृक्षारोपणाचे दृश्य देखील पाहूया आणि त्याचबरोबर या व्यापाऱ्यांनी आपले काय विचार प्रकट केलेले आहेत आपण ते देखील पाहूया.
सर्वप्रथम तुमचे ह्या प्रश्नाबद्दल मी धन्यवाद देतो आणि इथे खरंच सांगायचा अभिमान वाटतो. आमचं मासाहेब मीनाताई ठाकरे फुल मार्केटच्या अंतर्गत हे आम्ही शिवसह्याद्री सेवा सहकारी संस्था स्थापन केलेली आहे. आज या निमित्ताने हे दुसरं वर्ष आमचं वर्धापन दिनानिमित्त आम्ही दुसरं वर्ष आहे. गेल्या पहिल्या वर्षी आम्ही खोपोली येथे हे वृक्षारोपण केलं होतं. मार्केटला बरेचशी लोकं ही सगळे गावाच्या म्हणजे गावाच्या दरम्यान आपल्या संपर्कात असतात किंवा गावकरी आमचे सगळे व्यापारी गावामधूनच आलेले आहेत आणि त्यांना ही समस्या दरवर्षी भेडसावत आहे का कधी कधी पाऊस कमी पडतो. परंतु यावर्षी अत्यंत आनंदाची बातमी अशी आहे की या मेमध्येच पाऊस पडलेला आहे. तर मला इथे सांगायला अभिमान वाटतो की कदाचित आम्ही खोपोलीला हे वृक्षारोपण केल्यामुळे गेल्या वर्षी हा निमित्त असेल कदाचित का यावर्षी भरपूर पावसाला सुरुवात झालेली आहे.
या ठिकाणी प्रथमतः स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरे फुलबाजारातून जे जे व्यापारी आलेले आहेत, आमचे सर्व सोबती आलेले आहेत, त्यांचं या अतिशय स्तुत्य जो या ठिकाणी आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतोय, त्या कार्यक्रमाला अगदी जातीने हजर राहिलेले त्यांचं मनापासून स्वागत. आणि खरं म्हटलं तर आमच्यावरती जे संस्कार झालेले आहे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर पक्षप्रमुख उद्धवसाहेब यांनी नेहमी निसर्ग कसा वाचवावा आणि खरं तर ती लोकं निसर्गप्रेमी आणि आमच्यावरती सुद्धा तेच संस्कार झालेले आहेत, त्याचंच अनुकरण आम्ही करतो.
मी अविनाश पवार, शिवसह्याद्री सहकारी संस्थेचा अध्यक्ष.
गेल्या वर्षीसुद्धा आम्ही हा उपक्रम घेतला होता खोपोलीमध्ये आणि त्याचप्रमाणे तोच उपक्रम आम्ही या नेरळ गावामध्ये आज घेतलेला आहे. झाडं वाचवा, ऑक्सिजन याची काळाची गरज आहे, त्यासाठी आम्ही हे वृक्षारोपणाचा उपक्रम घेतलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
<clears throat> नमस्कार. या ठिकाणी फुल मार्केट स्वर्गीय सौ मीनाताई ठाकरे फुल मार्केट दादर या ठिकाणावरून आम्ही दरवर्षी या विभागामध्ये येत असतो. मागच्या वर्षी आम्ही खोपोलीमध्ये दुग्धशाळेच्या आवारामध्ये आम्ही सर्व वृक्षारोपण केलं होतं आणि सांगायला तुम्हाला सर्वांना आज अभिमान वाटतो की ती मागच्या वर्षीची झाडं अजूनसुद्धा जिवंत आहेत. म्हणजेच काय की आम्ही जे केलेलं कार्य होतं ते सुद्धा अजून जिवंत आहे.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुंबई दादर येथील नेते मनोज कुंडे, मच्छिंद्र शेलार, नेरळचे ग्रामसेवक सुदाम कारले व स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अविराज पवार, फुल मार्केटचे सचिव संस्थेचे सल्लागार अजय कौसाले, सचिव योगेश बागल, खजिनदार बापूसो लोळे, संचालक तुषार भोसले, जगन्नाथ टेकावडे, हरिदास मांजर्डेकर, अमोल भाई, वीरेंद्र जाचक, समाधान जगदाळे, स्वप्नील खांडगे, राजेंद्र पवार, शंकर लोहे तसेच संस्थेचे शेकडो कार्यकर्ते, त्याचबरोबर नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थ उपस्थित होते.